नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास ना कोकणामध्ये गोड पदार्थ वेगवेगळे केले जातात, त्यातल्या त्यात मी आज तुम्हाला आप्याची रेसिपी करून दाखवणार आहे. त्यासाठी आपण हा अर्धा बाऊल रवा घेतलेला आहे, केळी घेतलेली आहे, पिकलेलीच केळी घ्यायची, मीठ चवीनुसार घ्यायचं, साखर घ्यायचे, गूळ घातलं तरी चालतं पण मी आज साखर घालणार आहे. जायफळ घ्यायचा अर्धा चमचा, वेलची पावडर 2 चमचे आणि आपल्याला तूप लागणार आहे आणि आता हे आणि आपल्याला दही लागणार आहे. आपण हे सर्व आता दही, रवा आणि केळं वगैरे थोडंसं मिक्सरमध्ये मॅश करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर अर्धा तास भिजत ठेवायचं. आता आपण ते करायला घेऊया. चला तर मग हे बघा, प्रथम ह्यामध्ये मी केळी घालून घेते. हे बघा, 2 केळी घालून घेतली. नंतर पाहिजे तर मी दुसरं केळं नंतर हाताने पण घालू शकते. आता ही मी 2 केळी घेतली आहे. ह्यातला थोडासा रवा मिक्सरमध्ये घालून वाटायचा आणि बाकीचा नंतर घातला तरी चालतो. हे बघा, हा मी आता थोडा रवा घेतलेला आहे. हे मी सर्व अंदाजे घेतलेलं आहे. जेव्हा मी असं प्रॉपरली मुंबईला रेसिपी करेन त्यावेळेला तुम्हाला मी प्रमाण सांगेन. आता हे मी दही घेतलेलं आहे. दही पण हे मी अंदाजे घेतलेलं आहे. गावी जरा गडबड बडबड असते ना, त्यामुळे प्रमाणात मला घ्यायला समजत नाही, त्यामुळे मी असं आता बघा, आपण केळं घेतलं आहे, रवा घेतला आहे, साखर घेतली आहे, दही घेतलं आहे. हे आपण आता मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, हे बॅटर बघा किती मस्त आहे, अशी स्मूथी झाली. अजिबात पाणी घालायची गरज लागत नाही, केळ्यामुळे ह्याला स्मूथीपणा येतो. हे बघा, आता ह्यामध्ये तो राहिलेला रवा आहे ना, तो घालून घेणार. हे बघा, व्यवस्थित असं बॅटर तयार झालं आहे ना. आता आपण रवा घालून घेऊया. हे बघा, हा राहिलेला रवा आहे ना, तो ह्यामध्ये घालून घ्यायचा. हे बघा, आता हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ, वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालून घ्यायची. हे बघा, ही जायफळ घेतलेलं आहे, ही वेलची पावडर आणि हे चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया.
हे बघा, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी घालून हे पाण्याचा वापर करायचा आणि अर्धा तास हे आप्याचं पीठ यायला द्यायचं. अर्ध्या तासाने आपल्याला करायला घ्यायचं आहे. अजून मला यामध्ये पाणी घालावं लागणार, तर अजून मी यामध्ये थोडं पाणी घालून घेते. अजून यामध्ये आपल्याला पाणी घालावं लागणार. हे बघा, आता आपण हे व्यवस्थित एकत्र हे केलेलं आहे. आता अर्धा तास हे पीठ यायला ठेवून द्यायचं, मग नंतर आपण आप्पे करायला घेऊया. ओके. हे बघा, आता हे अर्धा तास होत आलेलं आहे. आता हे असं घट्ट झालेलं आहे. आपल्याला थोडंसं पाणी घालून हे बॅटर जरा बारीक करावं लागणार आहे. पण त्याआधी मी ना ह्यामध्ये काजू आणि बदामची अशी पावडर करून घेतलेली आहे, ती घालून घेते. त्याने कशी छान चव येते. तुम्हाला जास्त कमी करू शकता तुम्ही. मी आपली आता थोडीशी घातली आहे. तर हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि थोडंसं पाणी घालूया, कारण एकदम जाड असेल ना ते पडलं जाणार नाही, त्यामुळे थोडंसं पाणी घालून घ्यायचं. दूध घातलं तरी चालते, पण मी आता थोडं पाणी घालते, कारण आपण दहीचा वापर जास्त केलेला आहे ना, त्यामुळे हे थोडंसं असं पाणी घालून एकदम जरासं घालायचं, एकदम फसकन पाणी घालायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जेवढं पातळ बॅटर हवं आहे ना तेवढं पातळ बॅटर करून घ्यायचं. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, हे असं फेटून घेतलं ना तर आपल्याला त्यामध्ये खाण्याचा सोडा घालायची पण गरज नाही. व्यवस्थित मग आपले आप्पे आहे ना स्पंजी होतात. हे बघा, आता ही माझी जाव हे करते. आम्ही सर्व गणपतीला एकत्र मिळून जेवण करतो. हे बघा, इथे काकी बसली आहे आमची. आता हे करून घेते, मग आपण आप्पे करायला घेऊया. हे बघा, आपण छान असं बॅटर आता हे एकजीव करून घेतलं आहे. आता आपण आप्पे करायला घेऊया. हे बघा, पटकन बघा, हे बेड्यामध्ये आधी आपण तेल, तूप, वनस्पती काही घालू शकता. आता हे मी तूप घातलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण एकदा तेल तापल्यानंतर ना गॅस असा बारीक करून घ्यायचा आणि मगच आप्पे घालायला घ्यायचे. हे बघा, आता हे तूप तापत आलंय ना, आता आपण ह्यामध्ये असं बॅटर घालून घेऊया. हे बघा, बॅटर अर्धच घालायचं, भरून घालायचं नाही. आता अशा प्रकारे मी बाकीच्या ह्याच्यामध्ये पण बॅटर घालून घेते. आणि हे बिडाचं आप्पे पात्र आहे. हे बघा, हे बघा, आता मी आप्पे पत्र्यामध्ये घालून घेतलं आहे. आता ह्यामध्ये ना आपण झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून ते व्यवस्थित असे वरती होतील आणि नंतर मग हे झाल्यानंतर पलटी करून घ्यायची. हे बघा, आता एक बाजू झाली ना का आपल्याला दुसरी बाजू पलटी करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. हे बघा, आणि बारीक गॅसवरच करायचं जेणेकरून ते करपणार नाही. हे बघा, अशा प्रकारे हे व्यवस्थित होतात. बंद करूया. हे बघा, अशा प्रकारे हे पलटी करून घ्यायचे. हे अशा प्रकारे सर्व वरून घेतले, झाकण ठेवून देते. हे बघा, आता हे अशा प्रकारे पलटी करून घ्यायचे. हे बघा, छान असे आप्पे तयार होतात. आता हे मी सर्व अशा प्रकारे पलटी करून घेते. हे बघा, आता हे सर्व आप्पे आपले किती बघा छान अशा प्रकारे हे आपले आप्पे तयार होतात आणि छान अशी जाळी पडते. हे बघा, आता हे मी अशा प्रकारे सर्व आहेत ना आप्पे काढून घेणार आहे. गणपतीमध्ये काही ना काहीतरी वेगवेगळे पदार्थ करतात. दरवर्षी मी गव्हाच्या पिठामध्ये मी करंजी पण करते. जसं की आपण गव्हाच्या पिठामधले मोदक करतो ना, त्या प्रकारे मी करंजी पण करते. पण ह्या वेळेला जरा आप्पे केले गणपतीच्या पाचव्या दिवशी. हे बघा, अशा प्रकारे छान असे आप्पे करून घ्यायचे आपण. पूर्ण आप्पे झाल्यावर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, पण अशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचे, छान होतात. आणि हे बघा, यामध्ये सोडा पण घालावा लागत नाही. बघा, व्यवस्थित अशी जाळी आलेली आहे. छान असं फेटून घ्यायचं. आता हे मी सर्व काढून घेते. हे बघा मंडळी, छान असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.